नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे श्री गणेश मंगलाष्टकम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. वक्रतुंडाय वटवे वंद्याय वरदाय च विरूपाक्ष सुतायास्तु विघ्ननाशाय मंगलम. आता आपण पाहूया वक्रतुंड हे नाव त्याला का प्राप्त झालं ते. वक्र म्हणजे वाकडं. गणेशाचं मुख सोंडेमुळे किंचित वाकडं दिसतं म्हणून त्याला वक्रतुंड म्हणतात. एकदा देवराज इंद्राच्या काही चुकीमुळे मत्सरासूर राक्षस निर्माण झाला. दैत्यगुरु शुक्राचार्यांनी त्यास ओम नमः शिवाय मंत्र देऊन शिवाराधना करण्यास सांगितले. त्यामुळे शिव प्रसन्न झाले आणि मत्सरासुरास अभयवरदान प्राप्त झाले. त्यामुळे उन्मत्त मत्सरासुराने तिन्ही लोक पादाक्रांत करून देवांना खूप छळले. सर्व देव शिवाकडे गेले असता शिवाने त्यांना गाम या एकाक्षरी मंत्राचा जप करण्यास सांगितले. त्यावेळी गणेशाने वक्रतुंड अवतार धारण केला. मत्सरासुराबरोबर 5 दिवस युद्ध झाले. यामध्ये सुंदरप्रिय आणि विषप्रिय हे मत्सरासुराचे 2 मुलगे मारले गेले. त्यावेळी मत्सरासूर वक्रतुंडास शरण आला आणि देवतांची सुटका झाली. ह्या वक्रतुंड अवतारात गणेशाने सिंहावर आरूढ होऊन युद्ध केले होते. गणेशाचे प्रचलित वाहन उंदीर जरी असले तरी ह्या वक्रतुंड अवताराचे वाहन सिंह होते. अजून एक या शब्दाची फोड अशी होते, वक्रांतुंडत इति वक्रतुंडा, म्हणजे जो वाकड्या मार्गाने जाणाऱ्यांना अद्दल घडवतो, त्यांना वठणीवर आणतो, योग्य मार्गाला लावतो, तो वक्रतुंड. आता आपण म्हणतो हा कुठली सुखकर्ता दुःखहर्ता, त्याच्यामध्ये वक्रतुंड त्रिनयना असं आपण म्हणतो. तुंड त्रिनयना असा शब्दच नाही आहे मुळात, वक्रतुंड त्रिनयन असा शब्द आहे. परंतु आपण आरती एका तालात सुरात गाताना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना असं म्हणण्याची पद्धत आहे, पण चुकीची आहे ती. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना असं तिथे थोडंसं थांबून म्हटलं पाहिजे. असा तो वक्रतुंड, तो वंद्य आहे, वर देणारा आहे. विरूपाक्ष सुताया असतो, विरूपाक्षाचा सुत आहे. विरूपाक्ष म्हणजे पुन्हा शंकर, अक्ष म्हणजे डोळा, तो तो तिसरा डोळा असा विचित्र दिसतो काहीतरी त्याचा, उभा आहे ना तो, म्हणून विरूपाक्ष सुताया असतो. विघ्ननाशाय मंगलम, तो आमच्या विघ्नांचा नाश करणारा आहे, त्याचं मंगल होवो आणि तोही आमचं मंगल करो अशी प्रार्थना इथे केलेली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.